बसमधील वयोवृद्ध महिलेच्या हातामध्ये सोन्याच्या बांगडी चोरी करणाऱ्या आरोपीस अटक. दिनांक 19/1/2025 रोजी दुपारी 3 वाजून 30 मिनिटाच्या सुमारास कोंढवाकडे जाणाऱ्या रोडवरील कात्रज बस स्टॉपवर हडपसरकडे जाणाऱ्या बसमध्ये एक महिला वय वर्ष 62 ह्या जात असताना तीन अनोळखी इसमांनी त्यांच्या हातातील 2.5 तोळे वजनाची सोन्याची बांगडी चोरी केली म्हणून फिर्यादी यांनी दिले तक्रारीवरून भारती विद्यापीठ पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 77/2025, भारतीय न्याय संहिता कलम 303 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदरचा गुन्हा हा गंभीर स्वरूपाचा असल्याने माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक सावळाराम साळगावकर यांनी तपास पथकाचे अधिकारी पोलीस उपनिरीक्षक निलेश मोकाशी व पोलीस अंमलदार यांनी आरोपीस तात्काळ शोध घेण्याबाबत मार्गदर्शन केले होते. त्यानुसार भारती विद्यापीठ पोलीस स्टेशन तपास पथकाचे अंमलदार मितेश चोरमोळे, सागर बोरगे, अभिनय चौधरी हे आरोपीस शोध घेत असता सदरचा गुन्हा रेकॉर्डवरील कृष्ण रमेश माने, वय वर्ष 41, राहणार सर्वोदय कॉलनी, मोंढवा, पुणे यांनी केलेल्या खात्रीशीर माहिती मिळाली. त्यानुसार आरोपी कृष्ण रमेश माने यांचा शोध घेत असता तो कात्रज कोंढवा रोडवरील बसस्टॉपवर मिळून असल्याचे त्यास नमूद गुन्ह्यात दिनांक 14/2/2025 रोजी अटक करण्यात आलेली आहे. आरोपीकडे तपासामध्ये त्याने कात्रज भागातून आणखी वृद्ध महिलांच्या हातामधील सोन्याच्या बांगड्या चोरी केल्याने सांगितले. आरोपीकडून सोन्याची पाटली बांगडी जप्त करण्यात आली असून भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनकडील दोन गुन्हे उघडकीस आले आहेत. सदरची कामगिरी माननीय पोलीस उपायुक्त परिमंडल 2 श्रीमती रमताना पाटील, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त स्वारगेट विभाग पुणे श्री राहुल आवरे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनकडील सावळाराम साळगावकर, पोलीस निरीक्षक गुन्हे राहुल कुमार खिलारे व तपास पथकाचे अधिकारी पोलीस उपनिरीक्षक निलेश मोकाशी, पोलीस अंमलदार निलेश चोरमोले, सागर बोरगे, अभिनय चौधरी, सचिन सरपले, महेश बारगावकर, चेतन मोरे, मंगेश पवार, निलेश खोरमडे, सचिन गाडे, अवधूत जमदाडे यांनी पथकाने केलेले आहे. Jan Hakka Times सोबत संपादक आरती बाबर आणि उपसंपादक अकबर शिकलकर.